तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? सर्व स्वागत आहे आपल्या पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले ते म्हणजे 4:30 ना. आता आम्ही निघणार आहोत ते म्हणजे गावाला जायला. तुम्ही तर विचार करत असाल हा आता परत का गावाला चालला आहे, कारण की मित्रांनो उद्या आहे ते म्हणजे इलेक्शन, आणि इलेक्शनच्या तोरात पप्पा जे इलेक्शनला जाणार आहेत म्हणून मी पण चाललो आहे गावाला. म्हणजे कुठला आपल्या स्वतःच्या घरी, म्हणजे पारंखारला. यावेळी मिठेखारला नाही, पारंखारला जाणार आहे. आणि मिठेखारला पण जाणार आईला भेटायला, कारण तिची तब्येत भरपूर खराब आहे. आणि आज मेन म्हणजे आज आम्ही ट्रेनने जाणार आहेत. आज आम्ही जाणार ते म्हणजे बाय रोड आणि आमची नवीन बाईक CNG plus petrol Freedom 125. तर त्याने आज आम्ही जाणार आहोत ते म्हणजे गावाला. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता इथे आम्ही बॅकपॅक केलेली आहे. ही एवढी काय बॅकपॅक आहे. आधी आता ते इथे बघा, माझा आउटफिट बघू शकतात काय घातलं आहे. सिम्पल एक टी शर्ट घातली आहे आणि एक लोअर घातली, बस, अजून काही नाही. यो एक जॅकेट आता घालणार आहे मी थोड्या वेळाने, हा तो काल घातलेला. आणि ही आहे ती म्हणजे आपल्या गाडीची चावी. तर चला मित्रांनो, आता हे कपडे घालून आता तुम्हाला खाली भेटतो. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आता आपण निघालो ते म्हणजे गावी जायला आपल्या परतीच्या प्रवासाला. माझ्या हातात हेल्मेट आहे आणि पप्पाच्या हातात पण हेल्मेट आहे. पप्पा येत आहेत पुढे. आता ड्रायव्हिंग मी करणार आहे म्हणून जास्त काय आता व्हिडिओ बनवू नाही शकत, तर तुम्हाला आता हायवेला गेलं तुम्हाला भेटला. तसं तुम्ही बघू शकता आता आम्ही कुठल्या गाडीने निघणार आहोत. आपली CNG 125 ही गाडीने. आजच आम्ही 3:30 वाजता गाडी धुतली आणि पॉलिश बिलिश मारली मस्तपैकी. चला मित्रांनो, आता हायवेला गेल्यावर भेटतो. तर मित्रांनो, आता आपण आलो ते म्हणजे आता विरारला. आणि तुम्ही इथे बघू शकता आता आम्ही इथे थांबलेलो आहे वडापावमध्ये. वडापाव खातो, पप्पा चाय पिणार आहेत आणि आता मी वडापाव खातोय. एकदम गरमागरम आणि थंडी किती लागते आणि तुम्ही बघू शकता इथे आमची गाडी मस्त दिला. म्हणजे आम्ही इथं करीब करीब इथे 50 किलोमीटरच्या अंतरात आम्ही इथं आलो विरारला, आणि एकदम एक तास पण नाही झाला अजून येऊन. गाडी कसली हिट मारत असेल ना.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचले ते म्हणजे ठाणे शहरात. तुम्ही बघू शकता इथे म्हणजे आजूबाजूची तुम्ही बिल्डिंगची वाईब बघून तुम्ही बोलू शकता की आम्ही आता ठाण्याला पोहोचलो आहोत. आणि इथं तुम्ही बघू शकता समोरच सिग्नल लागलेला आपल्याला, पण बरं झालं हिरवा झाला सिग्नल. आणि तुम्ही इथनं बघू शकता मित्रांनो किती मोठी मोठी इमारत, म्हणजे किती मोठी मोठी बिल्डिंग आहे तुम्ही इथं बघू शकतात. आणि ही माझी पहिली राईड आहे बाईकवरनं जायची गावाला. आता असं तर आम्ही ह्याच्या पहिले कार घेऊन जायचो गावाला, पण आता ही आमची पहिली वेळ आहे आम्ही CNG बाईकवर चाललो होतो, म्हणजे रोहा पारंगखारला, म्हणजे गावाला माझ्या. तर मित्रांनो बघूया पुढचा परतीचा बाबा कसा असतो. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता इथं आता आम्ही नवीन रोड घेतलेला आहे, कारण की मी हा पहिला रूट बघितला आहे गावाला जायचा, कारण पप्पांना माहीत असतं ना सगळं, कारण की पप्पा आता आम्हाला नवीन रूटमध्ये घेऊन चालले आहेत गावाला. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता इथं वाशीचा जो ब्रिज आहे ना, वाशीचा ब्रिज आता आम्ही उतरतो आहोत. आणि हा बघा मी एक नंबर. आणि तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो कसं काय म्हणजे सूर्य जे आहे ते आमच्या ठीक वरती आहे, तुम्ही बघू शकतात. एकदम क्लीन ब्रिज आहे आणि प्लस सकाळ सकाळचा वेळ आहे म्हणून किती चांगला वाईब येते बघा, तुम्ही बघू शकता इथे. हा रोड आम्ही पहिल्यांदा घेतला आहे, कारण ह्याच्या पहिले आम्ही जायचो सरळ पनवेल मार्गे, सरळ पनवेल मार्गे, पण यावेळेस आम्ही थोडा फिरून चाललो आहे. तर मित्रांनो आता आम्ही इथं थांबलेलो थोड्या वेळसाठी फ्रेश होण्यासाठी, आणि आता आम्ही चाललो ते म्हणजे आता बाबू मामाच्या हॉटेलमध्ये. आता आम्ही पनवेलला पोहोचलो. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता आता आम्ही बाबू मामाचं हॉटेल सोडल्यावर जस्ट त्याच्या हॉटेलच्या पुढे आलो, मग आम्हाला लागलं इथे कर्नाला घाट. तुम्ही बघू शकता इथे कर्नाला घाट आहे, डोंगराच्या ठीक मध्ये मध्ये आहे तो. आणि प्लस इथे माकड पण भरपूर आहे, तुम्हाला दाखवतो, थांबा दिसला तर तुम्हाला दाखवतो माकड. नाही दिसत इथे, पण असतात इथे माकड असतात कधीच्या खाली. प्लस भरपूर मोठा जो डोंगर आहे त्याच्यावरती हा रोड बनवलेला आहे आणि आम्ही आता त्या रोड मार्गेच चाललो आहे गावाला. आता इथनं आम्हाला जवळ आहे भरपूर, कारण बाबू मामाचं हॉटेल आहे तो म्हणजे पेनमध्ये, आणि रे पेनपासून रोहा लगेच आहे, जवळ आहे म्हणजे. तर बघूया मित्रांनो. प्लस इथे ना या रोडवर ना भरपूर दुर्घटना होतात. एकदा माझ्या पप्पांसोबत पण झालेला आहे. एकदा पप्पा आणि मामा इथनं जात होते ना, मग ब्रेक फेल झाले. म्हणजे पल्सर होती आमच्याकडे, पल्सर 1 कुठली ती 110 होती मला वाटते, पल्सर 110 होती. त्या गाडीने जात होते, मग समोर दगड आला, त्यांनी ब्रेकच नाही दाबली. मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण आलो होतो म्हणजे रोहा शहरात. तुम्ही इथं बघू शकतात या व्हाईट बोर्डमुळे रोहा आपलं स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलो रोहाचा. जस्ट आपल्याला इथं CNG pump भेटलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण पोचले ते म्हणजे पारंगखारला. तुम्ही इथं बघू शकतात हा पारंगखारचा बॉर्डर आहे, तलेखारनं पारंगखारचा. आणि हा आहे तो म्हणजे आमचा गाव पारंगखार. आणि आता पप्पा गेले ते म्हणजे या घरात चावी घ्यायला. कसं समोर तर समोर बघू शकता तुम्ही कसं शेत आहे, म्हणजे गावाचा त्या बाजूला शेत आहे आणि गाव रोड ठिकाणी आहे. आज मी माझ्या यूट्यूबमध्ये सर्वात पहिल्यांदा आले म्हणजे गावाला, म्हणजे यूट्यूब तुम्हाला दाखवण्यासाठी. मी असं तर आले, पण मी कसं पहिला तुम्हाला दाखवण्यासाठी मी आले गावाला. आणि आता मी जाणार थोड्या वेळाने मिठेखारला, स्मितीला बघायला, प्लस आईची तब्येत खराब आहे म्हणून चाललो आहे आता थोड्या वेळाने. स्मितीसाठी इथे खाऊ बिऊ घेतला स्मितीसाठी, तुम्ही बघू शकता इथे एवढा खाऊ घेतला स्मितीसाठी. चला मित्रांनो, मिठेखारला गेल्यावर भेटू. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता अशा ठिकाण आहे जे आमचं पारंगखारचं घर आहे, माझं घर. तुम्ही इथं बघू शकता कसं म्हणजे बंगला टाईप आहे. मी तुम्हाला माझ्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये दाखवलेलं पण आहे भरपूरदा. ते इथं बघू शकतात, बघू शकता इथे घाण किती झालेली आहे, कारण की किती म्हणजे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकतात आमचं म्हणजे घर आहे ना, भरपूर जुनं, म्हणजे एकदम जुनं आहे. इथे म्हणजे आमची पारंगखारची आई राहायची, पण ती आता कशी मुंबईला राहते आत्याकडे, म्हणून आता घर बंद आहे किती दिवस झाली. इथे तुम्ही बघू शकतात पहिल्या घर किती म्हणजे किती फेमस होता आमच्या रोहा तालुक्यात. तर तुम्ही बघू शकता इथे आता पप्पा लॉक उघडत आहे. मी पण आता इथे किती भरपूर वर्षानंतर आलो माहिती आहे का, भरपूर वर्षानंतर. तर मित्रांनो, आता इथे दार उघडलेलं आहे आणि तुम्ही इथं बघू शकता किती दिवसानंतर आले, मला एकदम अलगच वाटते घर. हा आमचा मेन एंट्रन्स आहे घराचा. कधी टाईम भेटला तुम्हाला घराची टूर पण देईन, पण आता मला टाईम नाही, आता मी चाललो मिठेखारला मामाच्या इथे. बघा किती धूल मिट्टी आहे, बघा तुम्ही इथे बघू शकता. वरती मला वरचा मला पण लॉक आहे. इथे आमचे मोठे काका होते ना, त्यांचा हॉटेल होता इथे. मग त्यांनी त्यांचं हॉटेल जेव्हा बंद झालं ना, तर त्यांनी इथे त्यांचे पोस्टर होते ना हॉटेलमध्ये, ते इथे इथे येऊन आणून ठेवले. आता माझे पप्पा चालले ते म्हणजे दरवाजा उघडायला. उघडा आपा दरवाजा लगेच, हेल्मेट ठेव इथं.
आणि हा प्रवास आमचा किती बाबा किती तासाचा होता बाबा प्रवास आपला?
थांबत थांबत आलो.
थांबत थांबत आलो, पण एकदम म्हणजे आम्ही लगातार म्हणजे गाडीवर होतो ना, मग आमचे पाय दुखायला लागले. पप्पा तर गिअर दाबून दाबून तर त्यांचं हेच झालं पायाचं. आणि तुम्ही इथं बघू शकता आता घराचं लुक, किती दिवसानंतर आलोय घरात तुम्ही बघू शकतात. की दिवसानंतर नाही म्हणजे किती वर्षानंतर आलोय. इथं बघू शकता सिंहासन टाईपमध्ये खुर्ची आहे आईसाठी. असं काय आहे म्हणजे आमचं पारंखारचं घराचं हॉल, लिव्हिंग रूम हे बघू शकता इथे. हे आमचे आजोबा आहेत, रामदास जानू गुंडे, म्हणजे माझे दादाजी. बघा दादाजी म्हणजे आजोबा तेच, म्हणजे पप्पाचे पप्पा. आणि तुम्ही बघू शकता इथे माझी बहीण आहे अवनी आणि हा मी लहानपणाचा. माझे बाबा किती खूप मोठे अध्यक्ष होते, म्हणजे ते उद्धव ठाकरे वगैरे त्यांच्याशी भेटून आलेले. तुम्ही बघू शकता इथे त्यांना भरपूर काय काय अवॉर्ड भेटलेले. मग ते 2017ला वारले 3 मेला. आणि तुम्ही घराची कंडिशन बघू शकता, म्हणजे झुंबर विंबर म्हणजे एवढा वर्ष झाला तरी पण झुंबर विंबर आहे तोच. आणि हा झुंबर ना भरपूर जुना आहे एकदम. तर मित्रांनो आता आम्ही आता रेडी बिडी झालेलो आहोत आणि आता मी चाललोय म्हणजे मिठेखारला, आईची तब्येत खराब आहे म्हणून. तर मित्रांनो आता मी मिठेखारवरनं जस्ट आता आलो आहे, म्हणजे पारंगखारला माझ्या घरी. आणि मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता आमचं जो घर आहे ना, तुम्हाला अजून एकदा परत एकदा वरतून दाखवतो. आमचं घर आहे ना टोटल दोन फ्लोअरचं आणि वरती एक टेरेस आहे. पण वरती जायला भेटेल की नाही काय माहीत, कारण वरचा फ्लोअर बघूया. तो सर तुम्हाला खालच्या फ्लोअरचा सगळा टूर देतो. चला, इथे जेव्हा आमची आई असायची तेव्हा इथे सकाळी सकाळी पूजा करायची. प्लस आपलं काय बोलतोय मी, हा जो नळ आहे ना इथं पहिले लहानपणी मी आंघोळ करायचो, जाम जाम आंघोळ करायची, कारण मला सवयच लागलेली तिकडे आंघोळ करायची या मोरीत.
आणि इथं फुल बघू शकता. म्हणजे इथे पहिले तर बापरे आमच्याकडे सर्वात जास्त झाडं असायचे. आता इथून मग पपईचं झाड आहे. पहिले तर इथं पेरूचं पण झाड होतं, पेरूचा, पण आता काय माहीत पेरूचं कापलं वाटतं आईने, दिसत नाही तरी. मग इथं तुम्ही माझं प्लॅन्ट्स बघू शकता, इथे भरपूर आहेत. हे आमचे दोन बाथरूम आहे. म्हणजे हा जो घर आहे ना हा जुन्या स्टाईलनी बांधलेला आहे. म्हणजे बाबा जेव्हा म्हणजे माझे पप्पा जेव्हा बारीक होते ना त्या पहिले घर अलग होता आणि आता घर अलग आहे. आणि जसं आतमध्ये जाऊ ना आपण तर तुम्हाला वाटणारच नाही की बाहेरून कसं दिसत होतं घर आणि आतमध्ये पण कसं दिसत आहे. इथे झुंबर बघा. प्लस आता आमच्या ह्याच्या थोडा वेळ पहिले तुम्हाला दाखवलेलं पण, इथे आई आमची बसते, इथे आई झोपते पण आमची, आईचा पलंग आहे. आणि हा जो सोफा आहे ना सोफा, हे माझे पप्पा लहान असतानाचा पण सोफा आहे. म्हणजे हा म्हणजे ह्याचा लाकूड किती मजबूत असेल तुम्ही बघू शकता. आणि हे आता आमचे कपडे आणले ते, आणि तुम्ही इथं बघू शकतात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. ती भरपूर पहिल्यापासून, जेव्हा पप्पा जेव्हा छोटे होते ना त्यापासूनची आहे ती. इथं पहिले आम्ही भरपूर खूप मजा करायचो. पण काय झालं ना, ज्यापासून आमचे बाबा वारलेत ना त्यापासून आमची आई एकटी राहू नाही शकली आणि ती मोठ्या काकांसोबत राहते. त्याचं बाबा आणि आई असायचे ना तर मग एकदम म्हणजे हा घर असं वाटायचं ना की खाली आहे, एकदम भरलेला एकदम. पण काय नाही, नंतर मी नंतर मोठा आल्यावर या घराला काय नाही करू शकत, पण गावालाच एक मोठा घर बांधला, हा माझा स्वप्न आहे. आणि लाईट ऑन होते का? हां, लाईट ऑन झाली. तर हा आमचा पॅसेज आहे असं काय. इथे छोटं बाथरूम आहे वॉशिंग मशीनसाठी. आणि हा जो रूम आहे हा इथे म्हणजे माझ्या बाबांचा रूम. मला लाईट ऑन सगळे बटन विसरलं. हां, हा आहे तो म्हणजे बाबांचा रूम, बाबांची खोली तुम्ही बघू शकता. इथे बाबांची इथे पहिले कपडे बिपडे असायचे, आता सध्या ते नाही आहे. इथे इन्व्हर्टर आहे. बाबांचा हा पलंग, कारण बाबांना त्यांचा एक स्वतःचा रूम पाहिजे होता प्रायव्हसी, म्हणून बाबांनी हा रूम बनवला त्यांच्या घरात. आणि तुम्ही इथे बघू शकता बाबांचा बेड आहे इथे. इथे काहीतरी पाणीसारखं पडलेलं आहे, कारण भरपूर वेळ झाले ना घर बंद होता ना म्हणून. इथे लहानपणी आम्ही पहिले बॅडमिंटन बी खेळायचो, बॅडमिंटन तुटलं रे पूर्ण. आणि बाबांचे तर पहिले पूर्ण कपडे इथे हँगर बघू शकता, इथे बाबांचे पहिले इथे पूर्ण कपडे लागायचे. पण बाबा वारले ना त्यानंतर आम्ही हरिहरेश्वरला गेलेलो हे सगळं विसर्जन करायला कपडे वगैरे त्यांचे. आणि ही आमची वॉशिंग मशीन, पण बोलो ना या बाथरूममध्ये वॉशिंग मशीनचं सगळं सामान असतं.
आणि हा छोटासा ह्याला तुम्ही बोलू शकता लिव्हिंग रूम, छोटासा लिव्हिंग रूम, कारण आमच्या घरात दोन हॉल आहेत. हा छोटासा लिव्हिंग रूम आहे, इथं पण एक सिंहासन आहे, इथं पण कधी कधी आई बसते. प्लस इथे आईचे सगळे औषध वगैरे बी असायचे इथे पहिले. हा जो कपाट आहे ना, कपाट हा पण लहानपणाचाच आहे, पप्पा जेव्हा लहान होते तेव्हाच आहे. मी आता पूर्ण क्लिअर नसेल दिसत, पण लहानपणाचाच आहे. ही पप्पांची आजी. आणि हा इथं म्हणजे आपला किचन. आता पप्पा दूध चाय बनवत आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता किती माती आहे. इथं पाण्याची कमी आहे म्हणून मी कोकणला म्हणजे आमच्या शेजारी गावात गेलेलो पाणी घ्यायला. जर असं काही वॉशरूम आहे तुम्ही बघू शकता, देवारा पण आहे. तुम्हाला वरचा फ्लोअर दाखवीन थोड्या वेळाने.